Jayshreeram, हर हर Mahadev. तर साधना होस तर मौन राहायचं म्हणून मी काही सकाळी उठून रेकॉर्ड केलं नाही. पण विषय असा होता की रात्री साडेबाराला झोपलो, त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताला उठण्याऐवजी मी सकाळी साडेपाचला उठलोय. आणि आता आवरून दिवसाची तयारीला लागावं लागेल, कारण पुढचे चोवीस तासापेक्षा जादा तास हे पळापळीचे आणि जागी राहण्याचे. तर बाकी मग दात घासून फ्रेश होऊन आंघोळ करून मी घेतल्या एक कडुलिंबाची आणि हळदीची गोळी. त्यासोबतच मी घेतलं थोडंसं कोमट पाणी, त्यामध्ये मध टाकून. या हळदीची गोळी आणि कडुलिंबाची गोळी Yogi लोक का घेतात तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट करा, एक व्हिडिओ त्यावरती पण बनवू. आज महाशिवरात्र आहे, तर फक्त डोक्याला भस्म लावून साधना नाही होणार, तर एक विशेष मिश्रण आहे, त्यामध्ये माती, भस्म, कापूर, काही प्रमाणात मुगाच्या डाळीचं पीठ आणि बऱ्याच काही वनस्पती आहे. तर या अंगाला लावून साधना होणार. याच प्रकारे अघोरी लोक तुम्ही बघितले असेल किंवा नाथ संप्रदायाचे काही लोक पुऱ्या अंगाला भस्म, माती काहीतरी लावलेलं असतं, हे तेच प्रकार आहे. तर त्यानंतर मी गेलो साधना करायला. साधनामध्ये मी बरंच काही करतो, जसं की गुरुपूजा, शांभवी महामुद्रा, भैरवी साधना आणि त्यासोबतच काही विशेष साधना ज्या सद्गुरुकुल दीक्षामध्ये मी घेतलेल्या आहे.
Jayshreeram. तर आत्ताच झाली आहे साधना आणि आजची दिनचर्या अशी आहे की आजचा दिवस खूप व्यस्त राहणार आहे. तर काही मित्रांचं म्हणणं आहे की आज आपण कोणत्या तरी देवळात जायलाच पाहिजे. माझं हे म्हणणं असतं की जेव्हा पण सणवार असते मी मंदिरात जाणं टाळतो, कारण तसं तर मी माझ्या घरीच देवारा बनवला आहे. पण मग मंदिरात जाणं ज्यांना गुरुकुल दीक्षा नाही घेतलेली किंवा ज्यांना काही साधना नाही आहे त्यांनी नक्कीच मंदिरात जायला पाहिजे. पण आजचा जो दिवस आहे किंवा कोणतेही सणवार असताना मंदिरात एवढी गर्दी होते की तुम्ही तिथं दर्शन ध्यान काहीच नाही करू शकत, तुम्हाला फक्त मुखदर्शन घेऊन निघावं लागतं आणि या कारणामुळे तिथे जाऊन काही विशेष उपयोग होत नाही. तर या कारणामुळे गरजेचं आहे की आपल्या देशात मंदिरं जे पहिली गोष्ट ते प्रायव्हेट पण व्हायला पाहिजे आणि दुसरा विषय अजून मंदिरं पण बांधली गेली पाहिजे, कारण हे आपल्या भौतिक जीवनाच्या पलीकड आनंद, सुख आणि बरंच काही शोधण्याचा अनुभव घेण्याचे साधन आहे, यंत्र आहे. तर मंदिरं फक्त एक भावनिक दृष्टिकोनाने बनलेल्या वास्तू नाही आहे, तर त्यांना एक खूप जादा तांत्रिक, एक टेक्नॉलॉजिकल ॲस्पेक्ट आहे आणि त्याप्रमाणे नक्कीच आपण मंदिराकडे बघलं पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. या सगळ्या व्यतिरिक्त आजची साधना झाली, मन एकदम तृप्त झालं. आणि हेच कारण आहे की Yogi लोक नशाच्या विरोधात नसतात, पण छोट्या नशामध्ये संतुष्ट नाही व्हायचं. ही अध्यात्माची, ध्यानाची, साधनाची, परमानंदाची नशेचा अनुभव घेणं हे महत्त्वाचं आहे. कारण एक सायंटिफिक कारण सांगतो की जेव्हा आपण नशा करतो तर आपल्यामध्ये डोपामिन, ॲड्रेनलिन असे हॉर्मोन रिलीज होतात आणि आपल्याला छान वाटतं, ऑक्झिटोसिन पण रिलीज होतं. पण ध्यान साधना केल्यावर पण तेच होतं. विशिष्ट प्रकारचे मंत्र मानल्यानंतर याची यूट्यूबवरती तुम्ही सर्च करून बघा की सायंटिफिक स्टडीज टाकलेले आहे, स्ट्रिंग चॅनलने टाकलेले आहे, आश्रममधले एक कपल आहे त्यांनीसुद्धा टाकलेलं आहे की निर्वाणा षटकम म्हणल्यानंतर मेंदूमध्ये काय काय बदल होतात. तर खरंच खूप म्हणजे आश्चर्यचकित करणारे संशोधन आहे. पण यूट्यूब सारखे जे वामपंथी लेफ्टिस्ट लोकं चालवत आहे, वामपंथी म्हणणं चुकीचं आहे, त्यांना आपण लेफ्टिस्ट लिबरल म्हणू शकतो की हे लोकं ह्या गोष्टींचा विरोध एवढा करताय की यूट्यूबवरतून अक्षरशः स्ट्रिंग चॅनलचा व्हिडिओ डिलीट झाला. तर यावरती उपाय एकच आहे की आपण आपल्या स्थानिक पातळीवर सोशल मीडिया होईल त्या पद्धतीने या गोष्टीत जनजागृती करावी आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःच्या जीवनात ह्या गोष्टी आचरणात आणाव्या. त्यावेळेस तुमच्या जीवनात जर जी गोष्ट काम नाही केली ती तुम्ही लोकांना नाही सांगू शकत. त्यामुळं गरजेचं आहे पहिले ते तुमच्या जीवनात आलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही लोकांना ते सांगितलं पाहिजे. तर आज mahashivratri आहे, बरेच जण उपवास पकडतील, माझा पण उपवास आहे, पण खूप जादा ॲक्टिव्ह दिवस असल्यामुळं पूर्णपणे उपाशी राहणं शक्य नाही आहे. बारा नंतर पहिला मील घेऊ आणि त्या अगोदर आज देवीच्या मंदिरात जाणार आहे. खूप जणांना प्रश्न पडेल की देवीच्या मंदिरात का जायचं, तर बघा लक्षात घ्या की गरजेचं नाही आपण कोणत्या मंदिरात चाललो आहे. मुद्दा आहे की आपल्याला आपला चेतनाचं स्तर वाढवायचं आहे. ज्याला Shiva म्हणतो ते एक तत्व आहे, एक आयाम आहे. शिव म्हणजे आपण फक्त शिव रूपी व्यक्तीला नाही म्हणत आहे, तर ते एका अनुभवाला, एका डायमेन्शनला म्हणतोय आपण, एक आयाम आहे ते. तर आपण तिथपर्यंत कसं पोहोचणार, तिथपर्यंत प्रगती कशी होणार, हा मुद्दा आहे. मग जिथं पण ध्यान करता येईल, घरी करा, डोंगरावर करा, नदी किनारी करा, मंदिरात करा, देवाच्या करा, देवीच्या करा, पण जे ध्येय आहे ते गाठले गेलं पाहिजे किंवा त्या मार्गावरती प्रगती व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर आता हे पुरे अंगाला मी भस्म लावून घेतलं होतं, स्पेशल दिवसाची स्पेशल साधना आणि त्याचा स्पेशल <laughs> कार्यक्रम. तर या सगळ्याच्या पलीकडे आता सर्वात अगोदर आंघोळ करून घ्यावं लागेल अजून एकदा. असं जर गेलो तर <laughs> काय काय होईल माहीत नाही. आणि या सगळ्याच्या पलीकडं चला मग आता फ्रेश होऊन आपण निघूया रासाई माता मंदिराकडे, देवगिरी किल्ल्याच्या पाठीमागं. तर चाललोय आपण रासाई माताच्या दर्शनाला. पहिल्यापेक्षा ऊन वाढलंय, गरमी वाढलेली आहे आणि जवळची Ride होती म्हणून हेल्मेट वगैरे काही नाही, एकदम साधा सिंपल चाललोय असं. आणि या व्यतिरिक्त गोप्रोमध्ये चार्जिंग नव्हती, Insta three sixty charging नसल्यामुळं ते सगळं घरीच ठेवलंय आणि मोबाईलमध्ये शूटिंग चालू आहे. बाकी तुम्ही पण कमेंट करून सांगा की महाशिवरात्रीला तुम्ही कुठं कुठं गेले.
बोला पंकज शेठ, दोन शब्द.
हे हे माणसाचं पण काय तुम्ही देवाच्या दारात चालले, विचार चांगला ठेवा.
अरे बोल बोल बोल, चालू कर. असं करायला लागलं तुम्ही मटेरियल आहे बरं का माझ्याकडे असं.
तर आता आपण दौलताबाद गावात आहे आणि दौलताबाद गावातून ऍक्च्युअली व्हिडिओ सुरू करायचंच राहून गेलं. किल्ल्याच्या अलीकडे एक कमान येते, व्हिडिओमध्ये ऍड करून देईल नंतर. तर त्या कमानीपासून मध्ये जायचं आणि सरळ सरळ गेल्यानंतर तर गावातून बाहेर निघाल्यानंतर या प्रकारे जी किल्ल्याची तटबंदीची एक भिंत आहे तिथून बाहेर निघावं लागतं. आणि तिथून जसं तुम्ही बाहेर निघला तसं राईट साईडला पूर्वीच्या काळी, पूर्वी म्हणजे एक दोन चार वर्षापूर्वी तर रोड नव्हता, पण आता भक्तांनी इथं मुरुम टाकून रोड बनवला आहे. ज्यांनी पण हे मुरुम टाकून रोड बनवला आहे त्या सगळ्या भाविकांचं, भक्तांचं मनापासून आभार, धन्यवाद. कारण हे मंदिर माझ्यासाठी यामुळे महत्त्वाचं आहे की मी तिथं जेव्हा ध्यान केलं तर एक गोष्ट लक्षात आली की मी ज्या भागात राहतो त्या भागामध्ये एवढं प्रचंड ऊर्जा असणारं, एवढं पुरातन, एवढं जुनं मंदिर आहे याची मला कधी कल्पनाही नव्हती. पण खरंच ते छोटं जरी असलं तर त्या काळात ज्यांनी पण त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली किंवा जे जिथं त्या काळातल्या योगींनी, ऋषींनी कोणी पण तिथं वेळ घालवला आहे, त्यांच्या समाधीची, त्यांच्या ध्यान साधनेची खरंच तिथे एक ऊर्जा, एक छाप उमटलेली आहे. यावरती एक वेगळा लॉग नक्कीच बनवू भविष्यामध्ये. माझ्यानुसार तर हे कमीत कमी दीड हजार वर्ष जुनं मंदिर असेल, पण एस आयचे बरेचसे लोक दावा करतात की अकराशे त्र्याऐंशीमध्ये जेव्हा किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं त्यावेळेला हे रासाई माताची प्राणप्रतिष्ठा झाली असेल. इतिहासाचं माहीत नाही, पण वर्तमान काळात आपण याचा नक्कीच वापर करू शकतो आपली ध्यान साधना अजून तीव्र करण्यासाठी आणि आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करण्यासाठी. या सगळ्या व्यतिरिक्त भविष्यामध्ये सुद्धा जे पण काही या भागातले साधक आहे नक्कीच ही ऊर्जा त्यांना सहकार्य करेल. तर अशा प्रकारे सुंदर अशा लोकेशनवर आईचं मंदिर आहे. हे भुयार इथून खाली गेल्यानंतर समोर मंदिर येईल. ध्यान दर्शन करून लवकरच मेडिकलवर पण वापस जायचं आहे. तर चला. लोकलच्या लोकांनी ज्यांची कुलदेवी आहे रासाई देवीचं मंदिर, जय रासाई माता.
तर एक कथा अशी पण आहे की जो किल्ला आहे तो देवीच्या करंगळीवरती आहे आणि आता सगळं झाकून ठेवलेलं आहे. पूर्वी जेव्हा हे साडी किंवा लुगडं नव्हतं त्यावेळेस हात बघू शकत होतो देवीचा, पण कुणीतरी ती करंगळी तोडून टाकलेली आहे. बरं, या स्टोरीचं तात्पर्य हे आहे की करंगळीवर आधारित आहे, म्हणजे ह्या जगाच्या किंवा आपले जे जीवन आहे त्याच्या मूलभूत अस्तित्वासाठी मूलाधार चक्र गरजेचा असतो. त्याचप्रकारे या देवीची प्राणप्रतिष्ठा आहे आणि त्यामुळे ह्या ऊर्जेवरती किल्ला आधारित आहे आणि त्यामुळं बऱ्याच काळापर्यंत या शक्तीमुळं किल्ला टिकून होता. पण कालांतराने काही गोष्टी फक्त शक्तीने नाही तर युक्तीने पण चालाव्या लागतात आणि तिथंच यादवांचा घात झाला आणि मग किल्ला गेला बाकी खिलजीच्या ताब्यात. तर आत्ताच झाले देवीचे दर्शन, ध्यान पण केलं आणि बरंच काही. पण या मंदिराचा इतिहास खूप म्हणजे तार्किक आहे, कुणी याला प्रत्यक्षात माहीत नाही या मंदिराचा इतिहास काय आहे. पण यावरती एक वेगळा व्लॉग बनवू. सध्यासाठी एवढंच. आता इथून निघायचं आहे आणि संध्याकाळच्या प्रोग्रामची तयारी करायची आहे. काही वेळ मेडिकलवर पण बसावं लागेल.
दर्शन घेऊन निघल्यानंतर भूक लागली होती आणि दुपारचे जवळपास दीड वाजले होते. मग आम्ही अशा प्रकारे काही अंजीर आणि रामफळं घेतले. रस्त्याच्या बाजूला आईने गाडा लावलेला आहे त्यांच्याकडून. खूप दिवसानंतर योगायोग महाशिवरात्रीलाच रामफळ भेटलं, तर आम्ही रामफळ अंजिराची पार्टी केली, म्हणजेच फराळाचं केलं. आणि त्यानंतर माहीत नव्हतं कधी काय खाणार आहे.
दोन तुकडे करणार ते. काय होत नाही ते.
दिल्ली.
घ्या आता खा.
मग घरी गेलो, फ्रेश झालो आणि व्हिडिओ बनवायचंच विसरून गेलो की मी घरी काय केलं, काही केलं नाही. फ्रेश होऊन फक्त मेडिकलवरती गेलो, काही वेळ बसलो, लोकांना गोळ्या दिल्या आणि त्यानंतर निघलो मी छत्रपती संभाजीनगरकडे. शहरामध्ये ईशा फाउंडेशनच्या लाईव्ह टेलिकास्टचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जागरण पण आहे. तर अशा प्रकारे रिकाम्या रोडचा मस्त आनंद घेत निघलो मी शहराकडं. आणि त्यासोबतच हा संध्याकाळचा टाईम होता, या वेळेला कंपनीतल्या शिफ्ट सुटतात. तर या चक्करमध्ये आता अशी ट्रॅफिक आहे सिटीमध्ये, तर या ट्रॅफिकमधून जागा काढत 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 जवळपास अर्ध्या पाऊण तासात पोहोचू आपण आपल्या लोकेशनला, जिथं जागरणाचा कार्यक्रम आहे. ॲक्च्युअल जागा आहे एम जी एमचं कॅम्पस. एम जी एम तुम्हाला माहीत असेल, जिथं सगळंच काही हॉस्पिटल, कॉलेज वगैरे, त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दोनशे ते चारशे लोक येईल अशी अपेक्षा आहे.
माझ्या जीवनात करायला खूप आहे. मी Travel करू शकतो, लॉगिंग करू शकतो, रायडिंग करू शकतो, Yoga करू शकतो, मी सर्पमित्र आहे, मी फार्मासिस्ट आहे. पण दिवसात चोवीसच घंटे असतात ना, आणि आयुष्यात तर काय माहीत किती वर्ष लिहिलेली, त्याचं तर बिलकुलच नेम नाही. त्या कारणामुळं जे योग्य वाटेल, जे काळाची गरज राहील, जी परिस्थिती राहील त्याप्रमाणे चालत राहावं लागेल. जेव्हा जेव्हा मी पुलावरून या लोकेशनवरून जात असतो, माझ्या मनाला काय वाटतं ते मी शब्दात तर सांगूच नाही शकत. पण असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दिवसेंदिवस संध्याकाळच्या वेळेस शहर रंगीत आणि चमचमीत दिसायला लागलेलं आहे. त्यासोबतच शहरात प्रदूषण, धूर पण आणि गाड्यांचा आवाज पण वाढत चाललेला आहे. तर अजून जे प्रगतिशील देश आहे त्यांच्यासारखं होण्यासाठी आपल्याला बराच काळ लागणार आहे. लोकांना अजून पण शिस्त नाही गाडी चालवण्याची. कोणी कुठेही कशी गाडी टाकतं, सिग्नलचं कोणाला काही घेणं देणं नाही आणि त्यामुळं दुर्घटना पण होतातच. आणि फायनली आपण पोहोचलो आपल्या व्हेन्यूला, जे की एम जी एम कॅम्पसमध्येच आहे. फर्स्ट स्टेप स्कूल नावाचा जो एक एम जी एम कॅम्पसचाच भाग आहे, त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नमस्कारम.
ईशा फाउंडेशनचं कोणी भेटो, त्यांचे दोन ओळख आहे, एक स्माईल आणि एक नमस्कारम. तर अशा प्रकारे हा हॉल अरेंज केलेला होता. इथे आश्रम म्हणजेच कोइंबतूर तामिळनाडू येथे जो लाईव्ह कार्यक्रम चालू आहे त्याचा लाईव्ह टेलिकास्ट आहे. आणि आता रात्रभर इथं जागरण होणार. इथं सगळंच काही आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांपासून तर नाच गाणं, यावेळेस तर काही रॅपर सुद्धा आमंत्रित केलेले आहे. इथं फराळाचं सुद्धा आहे, ध्यान होणार, साधना होणार. तर नक्कीच खूप खतरनाक रात्र राहणार आहे. बाकी जेवणामध्ये ज्यांना उपवास आहे आणि ज्यांना उपवास नाही आहे त्या दोन्हींसाठी पण वेगवेगळ्या जेवणाची सोय केलेली होती.
नमस्कार अण्णा.
तर जेवणामध्ये ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी केळी, खिचडी आणि लापसी आहे. बाकी लोकांसाठी भगर आणि केळी आहे. तर अशा प्रकारे सुंदर जेवण पण होतं आणि सात्विक पण होतं. या सगळ्या व्यतिरिक्त मग रात्रभर Shiva सोबत. ज्या पण लोकांना असं वाटतं की भांगची नशा, गांजाची नशा केल्याशिवाय शिवरात्रीची मजा नाही, महाशिवरात्रीची मजा नाही, त्या सगळ्यांनी नक्कीच एकदा तरी कोइंबतूरच्या आश्रमला जावं. एक थेंब पण न घेता रात्रभर लोक नाचतात, गाणी म्हणतात, ध्यान करतात, साधना करतात. आणि अजून काय पाहिजे जीवनामध्ये? हीच एक जीवन जगण्याची शैली जर तुम्हाला आली ना, तर कोणती नशा करण्याची गरज नाही.
जीवन ही सर्वात मोठी नशा आहे, जसं की मी आधी पण सांगितलं. कोणताही पदार्थ घेतल्यानंतर जे पण रसायन, हॉर्मोन्स आपल्या शरीरात तयार होतात ते आपल्या शरीरात तयार होतात. योग म्हणजे फक्त आपण जाणून घेतलेलं आहे की ते रसायन, ते हॉर्मोन्स आपल्या शरीरामध्ये कसे तयार होतात आणि आपण त्याची जिम्मेदारी घेतलेली आहे की आपला आनंद, आपली खुशी, आपलं सुख हे पूर्णपणे आपल्या हातात राहायला पाहिजे. रात्रभर नाचलो, कुदलो, ध्यान केलं. सर्वात आधी तर नाचून नाचून पायांनी समाधी घेतली. त्यानंतर ध्यान करून आम्ही समाधीचा अनुभव घेतला. पण मग अविस्मरणीय रात्र राहिली आणि दरवर्षी मी बऱ्याचदा डुलक्या घेतो, पण ह्यावेळेस मी पूर्णपणे जागलो आणि त्या Shiva सोबत एकजीव झालो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब करा. Jayshreeram, हर हर Mahadev.